गुंड्या, शाळेत तुझी लई चर्चा चालली आहे, लई भारी निबंध लिहिलायस म्हणे तू.
होय रे दाद्या, लई झकास निबंध लिहिलोय मी.
काय म्हणतोस, एवढ्या भारी निबंध लिहिलायस तू?
दाद्या, एवढा झकास निबंध लिहिलोय म्हणतो, बघता बघता पाच पानं भरली.
काय सांगतोस गुंड्या, मास्तरांनी मग तुला शाबासकी दिली असेल की रे?
नाही रे दाद्या, ह्या जगात प्रतिभेला काही मोल उरलं नाही बघ.
असं का म्हणतोस गुंड्या?
अरे, माझे सगळे कष्ट वाया गेले. मास्तरानं मला फक्त एकच मार्क दिला.
या मारी तिच्या, पाच पाने भरली तरी बी एकच मार्क.
मास्तरानं पहिल्या चार पानाला मार्क दिलाच नाही.
असं का म्हणतोस गुंड्या?
काय सांगू दाद्या, पण त्या शेवटच्या वेळेला मास्तरानं एक मार्क मला बहाल केला रे.
गुंड्या, आता जर मला तू लिहिलेली जी ओळ ऐकायची आहे बघ.
अरे दाद्या, ते सुंदर वाक्य म्हणजे आळस. I I I.
गुंड्या, अरे नशीब तुझं, एवढ्या आळसाला एक मार्क तर दिला. कोण पेपर हातात धरायचं बी नाही. जे या मारी.